महाराष्ट्र शासनाने आपल्याद्वारे कॅन्सर व्हॅन ही अद्ययावत यंत्रसामुग्री तसेच तज्ज्ञ डॉक्टर आणि कर्मचारी यांच्यासहित जो मोहीम राबवलेली आहे, त्याच्यातून आपल्याला याचा उद्देशच एवढा आहे की कॅन्सरची जी डिटेक्शन आहे ते जेवढ्या लवकर होईल तेवढंच पेशंट बरा होण्यासाठी मदत होत असते. आणि ज्या वेळेला या कॅन्सरचं निदान पुढच्या स्टेजमध्ये ज्या वेळेला गेलेला असतो कॅन्सर आणि त्यावेळेला झालं तर त्या कुटुंबाला, त्या पेशंटला, सगळ्या लोकांना याच्यामध्ये सफर व्हावं लागतं. आणि ॲडव्हान्स स्टेज ज्या वेळेला कॅन्सरने गाठलेली असते त्यावेळेला पेशंट बरे होण्याचे चान्सेस हे अगदी नाही याच्याबरोबर असतात. त्यामुळं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, म्हणजे हा फक्त आरोग्य कर्मचारी यांचाच हा काम आहे अशातला भाग नाही. आपण सर्व प्रसारमाध्यम, सार्वजनिक सगळे जे कार्यकर्ते आहेत, सामाजिक काम करणारे सर्व लोक आहेत, या सर्वांचं आपलं उद्दिष्ट एकच असलं पाहिजे की आपण या प्रायमरी स्टेजमध्ये कॅन्सरचं कसं डिटेक्शन होईल आणि आपल्या जनतेला या कॅन्सरपासून आपण कसं वाचवू शकेल, याची सर्व लोकांनी खबरदारी घेऊन घरोघरी, दारोदारी आपले जे ओळखीचे मित्र असतात, नातेवाईक असतात, काही अशिक्षित लोकं असतात, आपल्या जवळच्या शाळा असतात, मुख्याध्यापक असतात, सर्व सरकारी कार्यालय असतात, या सर्वांना आम्ही आरोग्य खात्यातर्फे आवाहन केलेलंच आहे. आणि आपण सर्व प्रसारमाध्यमांनी याच्यामध्ये लीड घेऊन आपण याचा जास्तीत जास्त प्रबोधन करावं अशी मी एक आपल्याला विनंती करत आहे. तर यातूनच आपण अर्ली डिटेक्शन झालं तर आपण पेशंटचा जीव वाचवू शकू आणि उद्ध्वस्त होणारे कुटुंब आपण वाचवू शकू. एवढं बोलतो. धन्यवाद.
किती दिवसासाठी?
ही जी व्हॅन आहे तो आता आपल्याकडे ही व्हॅन जिल्हाभर म्हणजे देवगडपासून सुरू झालेली आहे. देवगडपासून मालवण, मसुरे, शिरोडा, वेंगुर्ला असे करत हे दोडामार्ग, बांदा, साटेली म्हणजे पूर्ण जिल्हा कव्हर करणार आहे. याचा उद्देश एकच आहे की एका ठिकाणी का नाही ठेवलेलं आहे की आपण एकाच ठिकाणी जर याचा डायग्नोस्टिक कॅम्प ठेवला तर सर्व ठिकाणची लोकं तिथंपर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यामुळे शासनाने असा त्याचा प्रोटोकॉल तयार केला आणि मेन मेन ठिकाणी जिथं ड्रेन भरपूर आहे, आता बांद्यासारख्या ठिकाणी आसपासचे दहा पंधरा खेडे येऊ शकतात किंवा साटेली वेडशीला कसं मांगेली विजगरपासून जे डोंगरदरीचे जिथं राहणारे लोक आहेत ते इथं येऊ शकणार नाही, पण ते साटेली वेडशीपर्यंत येऊ शकतात. तर शासनाचा उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचून आपल्याला या कॅन्सर मुक्तीपासून कॅन्सरपासून मुक्त व्हायचं आहे. मुक्त व्हायचं आहे म्हणण्यापेक्षा आपल्याला कमीत कमी त्याचा त्रास तर कमी होईल एवढी आपण काळजी घ्यायची आहे. आणि शासनाने हा उपक्रम, त्यामुळे शासनाचे आम्ही खरंच आभार मानायला हवे. थर्ड स्टेजमध्ये काय असतं की त्याच्यामध्ये तुम्हाला किमोथेरपी असतात, रेडिओथेरपी असतात. तर त्या पेशंटला आपण कम्प्लीट म्हणजे समूळ उच्चाटन म्हणजे पूर्ण बरं करू शकत नाही आपण, फक्त त्याचं आपण लाईफ वाढवू शकतो. म्हणजे तो पेशंट जर आज हे होणार असेल तर त्याचं जीव जीवनमान आपण दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष वाढवू शकतो. पण त्या कालावधीमध्ये त्याला जो केमोथेरपी, रेडिओथेरपी याच्यामुळे जो होणारा त्रास असतो तो आपण नातेवाईक म्हणून किंवा डॉक्टर म्हणून पण तो त्याचा आपण शेअर करू शकत नाही. त्याचा त्रास हा पेशंटलाच होतो. तर म्हणून कमीत कमी पहिल्या स्टेजमध्ये हा जर डिटेक्ट झाला तर जवळजवळ शंभर टक्के बरे होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आपलं उद्दिष्ट हेच असायला पाहिजे की हा प्रायमरी स्टेजमध्येच आपल्याला कॅन्सर डिटेक्ट करायचा. महात्मा फुले योजनेमध्ये आपले काही हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये टायअप केलेले आहेत. त्या कोल्हापूर कॅन्सर हॉस्पिटल आहे आणि अजून मिरजेला एक हॉस्पिटल झालेलं आहे, म्हणजे हां डेरवणला आहे. या सर्व ठिकाणी म्हणजे याच्या गव्हर्नमेंटची माफक दरात डेरवण डेरवणला तर या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट जी आहे ती मोफत होते.
डेरवण.
पेशंटला काय फक्त जाण्याचा येण्याचा जो त्रास आहे. <clears throat> पूर्वी तर म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वी आपल्याला टाटा हॉस्पिटल आणि मुंबईशिवाय पर्याय नव्हता, पण आता बरेच पर्याय उपलब्ध झालेले आहेत. ऑर्डर आपल्याकडे सुनील पवार म्हणून त्यांची काढली होती, पण ते डॉक्टर इथे येऊन फिरून गेले पण ते मलाही दिसले नाहीत आणि त्यांनी ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये पण असं येऊन भेटलेले नाही, ते हजर झाले नाही.
नाही, पण त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं काय की त्यांच्यावर नाही हजर झाले तर कारवाई करणार. मग ती कारवाई त्यांच्यावर झाली का?
हां, आता ते कारवाई करण्याचे जे हे आहेत ना ते अधिकार सगळे मंत्रालयातच आहेत, म्हणजे डायरेक्टर ऑफिसला आणि सचिव लेवलला.
ते झाले नाही.
आपल्याकडे ते पोचलेच नाही तर आपण त्यांच्यावर काहीच कारवाई करू शकत नाही. त्यामुळे आम्ही आमच्याकडे हजर झाले नाही तसं आम्ही त्यांना कळवून झालेलं आहे.
आता सध्या.
आताची आता ह्याचे आपले जे क्लास फोर आणि क्लास थ्री जे आहेत ते ऑलमोस्ट भरलेले आहेत, पण जे डॉक्टरांची जी संख्या आहे परमनंट ह्याची ती अजून पण साधारणतः एक नऊ डॉक्टर आपल्याला आता सध्या आपल्याकडे गायनॅक आहेत, सर्जन आहेत, ऑर्थोपेडिक सर्जन आहे. मग आपल्याला ई एन टी सर्जन पाहिजे, ऑप्थॅम सर्जन पाहिजे, जनरल फिजिशियन पाहिजे. फिजिशियन हा सगळ्यात महत्त्वाचा, म्हणजे बाकीच्या सर्जरी होत असेल ना तर फिजिशियन हा तसा हॉस्पिटलचा कणाच म्हटला पाहिजे. की हार्ट अटॅक जर आला, इवन इथं काम करणाऱ्या कर्मचारी किंवा डॉक्टरला जरी आला तर त्याला बघण्यासाठी फिजिशियन हा पाहिजेच.
आणि त्यातल्या त्यात आम्ही म्हणजे आता या यांच्या देव्या आणि रवी यांनी एक मीटिंग ठेवलेली सिव्हिल सर्जन सोबत, तर सुवर्णमध्य म्हणून आम्ही यांना रिक्वेस्ट करून आपल्या चितारी आणि अंबापूरकर सरांना, जे अगदी अर्जंट आहे तर त्यांना आम्ही रिक्वेस्ट करून मी स्वतः फोन करून बोलवून घेतलं.